नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज तुम्हाला मी दाखवणार आहे घरी तयार केलेलं पनीर. तर उन्हाळ्यामध्ये काय होतं, कधी कधी आपण जास्त दूध जर घेतलं ना तर कधी कधी त्याचा आंबट असा आंबूस थोडासा वास यायला लागतो. तर आपण ते दूध फेकून न देता आणि त्याचं पनीर कसं तयार करायचं तर हे आपण आज आपल्या किचनमध्ये पाहणार आहोत. तर आमचंही तसंच झालंय. तर आम्ही दिवसाआड चार लिटर दूध घेत असतो, पण आता उन्हाळ्यामुळं फ्रीजमध्ये जरी ठेवलं ना तर फ्रीजमध्ये पण आपलं भाजीपाला किंवा फळं असतात तर त्याचा थोडासा वास लागून आणि त्याला आंबूसपणा येऊ शकतो दुधाला आणि ते दूध थोडंसं खराब होऊ शकतं. तर मग आपण ते दूध व्हायला नाही घालायचं, तर त्याचं पनीर करायचं. तर पनीरची भाजी कोणाला आवडत नाही, तर मुलांना पण खूप अशी पनीरची भाजी आवडते आणि आपल्याला पण मोठ्या माणसांना पनीरची भाजी खूप आवडते. तर आपण हे घर घरीच घरगुती पनीर कसं तयार करायचं हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आपल्याला आपोआप जर दूध फुटलं ना तर त्यामध्ये काहीच टाकायची गरज लागत नाही. पण जर आपल्याला खास असं दुधापासून चांगल्या दुधापासून पनीर करायचं असलं ना तर त्यामध्ये त्यामध्ये एक लिंबू पिळून टाकायचं, तर ते दूध फुटून आणि त्याचं आपल्याला पनीर तयार करता येतं. पण आपोआप जर उन्हामुळं दूध फुटलं ना तर त्याचं तसंच पनीर आपण करू शकतो. तर चला आपण पाहूया आता. तर हे दूध आता मी तापायला ठेवणार आहे. तर मैत्रिणींनो, एवढं असं आपलं आता हे दूध आहे आणि थोडंसं आंबूस वास येतोय, त्यामुळं आता मी हे तापायला ठेवणार आहे. आणि यामध्ये लिंबू सत्व किंवा लिंबू असं काही मी टाकणार नाही, तर ते आपोआपच असं आपलं दूध फुटणार आहे. तर चला आज करूया आपण पनीर तयार. तर बराच वेळ दूध उकळून घेतलं तर पूर्ण असे पनीरचे हे असे गोळेवर आलेले आहेत. तर स्वच्छ असं कापड घेऊन आपण आता हे गोळे सर्व यामध्ये काढून घेऊ. तर चार लिटर दुधाचं भरपूर असं पनीर आपलं तयार होणार आहे. आणि आता बाजारामध्ये खूप डुप्लिकेट असं पनीरसुद्धा आलेलं आहे. कशापासून पण पनीर बनवतात, तर त्या पनीरावर भरवसा ठेवण्यापेक्षा आपलं हे थोडंसं खराब नासलेल्या दुधाचं पनीर खाणं कधीही चांगलंच. तर हे घरगुती पनीर शरीरासाठी योग्य असंच आहे. तर अशा पद्धतीने हे सर्व आपल्याला आता या कापडामध्ये काढून घ्यायचं आहे. तर एकदम गरम गरम आहे हे आणि थोडंसं गार थंड पाणी ओतून आणि मग आपल्याला हे पिळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे थोडंसं पाणी ओतायचं थंड, तर पटकन असं पनीर आपलं सेट होतं, जास्त वेळ पण लागत नाही पनीर सेट व्हायला. तर पहा तुम्ही किती असं पनीर आपलं हे तयार झालेलं आहे. तर एवढं आपलं हे पनीर वायाला गेलं असतं चार लिटर दुधाचं. आणि हे पाणी आहे ना थंड झाल्यावर आपल्याला झाडाला टाकायचं आहे हे पनीरचं राहिलेलं पाणी. आणि अशा पद्धतीने हे प्लेटवर ठेवून आणि त्यावर आपल्याला वजन ठेवायचं आहे. तर त्यामधलं जे पाणी आहे ना ते सर्व आपल्याला काढून घ्यायचं व्यवस्थितपणे. आणि वजन ठेवलं ना तर थोडंसं पाणी गेल्यानंतर आपल्याला फ्रीजरमध्ये पनीर ठेवायचं आहे. तर इतकं छान असं पनीर होतं ना, तर तुम्हाला दाखवते मी आता पुढं आपलं पनीर किती सुंदर असं झालेलं आहे. तर अशा पद्धतीने हे वजन ठेवल्यावर आपण फ्रीजरमध्ये ठेवलं आणि पहा आपलं सेट झालंय पनीर एकदम मस्त असं. तर हे अर्धा किलो तरी पनीर आपलं असन. तर पनीरची प्रोसेस जेव्हा तयार होते ना त्यावेळेस दूध आपल्याला ना फु नासूनच घ्यावं लागतं, कारण दूध नासल्याशिवाय पनीरची प्रोसेस तयार होत नाही. आणि घरगुती जर असंच दूध उन्हाळ्यामध्ये जर नासलं तर त्याचं पनीर करायला काही हरकत नसते. तर आम्ही ही अशा पद्धतीने हे पनीर करून घेतलं आणि आता करणार आहोत आपल्या किचनमध्ये छान अशी पनीरची भाजी. तर चला थोडीशी आपल्या घरगुती पनीरची भाजी ही एन्जॉय करा. तर खूप सुंदर अशी पनीरची भाजी आपली तयार होते. तर आमच्या ऋग्वेद ऋषांगला खूप घरच्या पनीरची भाजी आवडते आणि डब्यालाही आम्ही त्यांना अशा पद्धतीने हे पनीर बनवून आणि मग डब्यालाही त्यांना भुर्जी देत असतो. तर अंडा भुर्जी कशी तयार होती तशीच पनीरची भुर्जी आपण तयार करू शकतो. आणि आता आपण छान अशी ग्रेव्हीची भाजी पनीरची करून घेऊया. तर मैत्रिणींनो, हा सुगरणपणा तर एका स्त्रीमध्ये पाहिजेच. तर छान अशी पनीरची भाजी आता करतोय आम्ही. तर चला व्हिडिओ एन्जॉय करा, आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या Kunku Tikali Kitchen या चॅनलचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येतच राहतात. तर छान असं तेल सुटलेलं आहे मसाल्याला आणि यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकू आणि तर पनीर पनीर पण आपण छान असं फ्राय करून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता सोडून देऊया पनीर. तर मस्त अशी आपली घरगुती पनीरची भाजी तयार होते आणि कितीही खा तरी काहीही त्रास होत नाही, कारण ते घरगुती पनीर आहे, आपल्याला माहीत आहे ते आपण कसं बनवलेलं आहे. तर अशा पद्धतीने ही घरगुती पनीरची भाजी आपली तयार झालेली आहे. तर पहा सुंदर अशी भाजी आपली तयार झाली. तर अशा पद्धतीने आपण ही घरगुती तयार केलेल्या पनीरची भाजीही तयार करून घेतली. आणि उरलेलं जे अर्ध पनीर आहे, कारण आपण एका वेळेस एवढं पनीर तर खाऊ शकत नाही, तर आपण आता हे पनीर भुर्जी करायला ठेवणार ठेवलेलं आहे. तर त्याची पनीर भुर्जी पण आपण करू शकतो. तर ते अशा हवाबंद डब्यामध्ये पॅक करून ठेवलं ना तर चार पाच दिवस तर राहू शकतं आणि आपण कधीही हे करू शकतो याची भाजी.
तर मैत्रिणींना, तुम्हाला कशी वाटली आपल्या ह्या घरगुती पनीरची भाजी आणि पनीर तयार करण्याची पद्धत? तर तुम्हीही जरूर ट्राय करून पहा, कारण आता उन्हाळ्यामध्ये हा प्रॉब्लेम सर्व किचनमध्ये येतच असतो, थोडंफार दूध खराब होतच असतं. तर अशाच पद्धतीने हे घरगुती पनीर बनवा आणि छान अशी आपल्या घरातल्या माणसांना भाजी करून घाला, तर काहीही त्रास होत नाही. एकदम छान असं आपलं घरगुती पनीर तयार होतं. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.